हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आम्ही चाललोय गावी इलेक्शनसाठी आणि आता मिसळ खायला थांबलोय.
पाणी देऊ का? पाणी बॉटल चालू केलं पाहिजे खर्च. मग माणूस सकाळी एखादा निघून गेला की गेले घरी.
म्हणजे बाहेरची माणसं चांगलं हे करतात का धंदा?
हा मग
आपल्या मराठी माणसाला नाही एवढं जमत का?
धंदाच येत नाही मग. गिऱ्हाईकं बसल्या गिऱ्हाईक टॅपल्यावरती काय नाही.
कांदा नाही दे, लिंबू नाही दिलं. करा चालू.
मिसळ म्हटलं की मला अजिबात कंट्रोल होत नाही आणि मी कधी खाईन असं झालं होतं, कारण भूक पण लागलेली. सकाळी नाश्ता आम्ही केला नव्हता घरी. मग जाता जाता रस्त्यामध्ये आम्ही तुळापूरजवळ थांबलो होतो आणि त्यामुळे तिथं करत होतो नाश्ता. पण मला काही एवढी आवडली नाही, मला फक्त जोगेश्वरीचीच मिसळ आवडते.
तर आता छान छान असा नाश्ता केलाय. तुळापूरमध्ये आम्ही नाश्ता केलाय. मी तु तुम्हाला ना तुळापूरची पाटी दाखवते. इथून आहे ना एक मिनिटाच्या अंतरावर आहे. चला, इथं आम्ही मिसळ खाल्ली. शिवशंभो. तर इथं तुळापूरकडे जायला रस्ता आहे. तुळापूरची पाटी इथून आतमध्ये जायला लागतं आणि इकडं आम्ही मागं मिसळ खाल्ली. छान आहे. तर आलोय आम्ही मतदान करून आणि आता निम्म्या रस्त्यात आहे. आता ऊस ऊसाचा रस प्यायला थांबलोय. लय कंटाळा आलाय. तिथं काय मी शूट नाही घेतलं कारण लय माणसं होती तिथं. तर आता छान असा ऊसाचा रस घेतलाय. आता आम्ही ऊसाच्या रसाचा आस्वाद घेतो कारण खूप कंटाळा आलाय. तर आता हा नगर हायवे, नगर हायवेवर आम्ही थांबलोय आणि मी हे परीसाठी ना ऊस घेतलेत. चला आता मी निघते, घरी गेल्यानंतर आता बोलते तुमच्याशी. तर आत्ता पोहोचले मी घरी. पावणे सात वाजले मला घरी पोहोचायला आणि इतका कंटाळा आलाय ना, गाडीवर आलो मी एवढ्या लांबून. तर आता पहिलं आल्या आल्या हातपाय तोंड धुतले, आंघोळ करायची पण पाणी ठेवले तापायला आणि इकडे चहा उकळतोय. आता चहा घेणार आहे मस्तपैकी. आणि चला आता त्याच्यानंतर मग मी काय आता ब्लॉग शूट करणार नाही आहे. नंतर आता बघूया, संध्याकाळी केला तर, नाहीतर मग उद्या, कारण आज मी खूप थकली, खूप दमली आहे.
तर आज मी आहे ना लाल राजम्याची भाजी करणार आहे. सर्वात अगोदर आहे ना मी राजमा भिजत टाकला होता पाण्यामध्ये दिवसभर आणि दिवसभर भिजल्यानंतर आता मी कुकरला आहे ना हा राजमा छान असं उकडून घेतला आहे. हे बघू शकताय, खूप मस्त शिजला आहे, एकदम गाळ शिजला आहे. आता ह्याला आहे ना मी फक्त मीठ, मसाला, हळद आणि तेल टाकून फ्राय करणार आहे. खूप छान लागतो. चला तुम्हाला रेसिपी दाखवते. कढई तापली आहे, आता त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल घालणार आहे. आता तेलामध्ये मोहरी आणि थोडीशी जिरीसुद्धा टाकणार आहे. हे छानपैकी आता तडतडले, लगेच त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी हळद. त्याच्यामध्येच लगेच टाकायचं आहे आपल्याला घरी बनवलेला झणझणीत असा लाल मसाला. आम्हाला झणझणीतच लागतं, त्याच्यामुळे मी थोडासा जास्तच मसाला घातला आहे. आज मला प्रवासाने लई कंटाळा आला आहे, पण मुलांना भूक लागली, त्याच्यामुळे म्हटलं आता स्वयंपाक केलाच पाहिजे, आपल्याला पण जेवायला लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकायचा आता हा लाल राजमा. आला झटका. आता ह्याच्यामध्ये मी टाकते मीठ चवीनुसार. ह्याच्यामध्ये आता टाकले मीठ आणि हे छान आता आहे ना एक उकळी काढते आणि भात लावते आता एक साईडला. राजमा आणि भात खाणार आहे. खूप छान लागतो, तुम्ही एकदा असा राजमा नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतो.
चला, आज मी माझा एक हक्क बजावलेला आहे आणि ह्या चिन्हावरून तुम्हाला दिसतच असेल.
आता झोपायच्या अगोदर आहे ना दूध पिशवी घेऊन आले आणि आता दूध छान तापवून ठेवते, म्हणजे सकाळी चांगली साई निघते. आता
पहिल्या आईकडे होती ना मी, म्हणजे माझं जेव्हा लग्न झालं नव्हतं ना तेव्हा आम्ही ऊस इतका खायचो, कारण आमचं घर तिकडे रानात शेतातच होतं. मग त्यामुळे तिथं ऊस भरपूर असायचा. आणि आता इकडे लग्न झाल्यापासून आहे ना ऊसच खाल्ला नव्हता मी, खरं सांगते. आणि मला ऊस खायची ना भरपूर दिवसापासून क्रेविंग होत होती. मग मी गावाला गेले होते दोन वेळा, त्यावेळेस मला भेटला नाही ऊस. मग आज येताना मला ऊस दिसला म्हणून मग मी तिथं ट्रॉली भरत होते ना, तर त्यांच्याकडून मग मी हा ऊस घेतला आहे. भरपूर सारा ऊस घेऊन आली आहे. आणि खरं सांगू, झोपायच्या टायमाला मला कंट्रोलच झालं नाही. मग म्हटलं आपण थोडासा तरी ऊस खावा. इतका गोड होता ना ऊस, काय सांगू तुम्हाला, एवढं भारी वाटलं ना. खूप दिवसातून ऊस खाल्ला. परीला पण आमच्या ऊस खूप आवडतो, तर तिला पण आता मी ऊस म्हणजे सोलून देणार. तिला काही येत नाही सोलायला आणि तिचे दात पडलेले आहे, त्याच्यामुळे दात दुखतात, तर तिला सोलून द्यावं लागतं. तर आता तिला देते मी सोलून. आणि कुणाकुणाला ऊस खायला आवडतो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी ऊस खाते ते बघून तुम्हाला पण ऊस खायची इच्छा झाली का नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.